जय जय रघुवीर समर्थ. बरी स्नान संध्या करिये कनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकाचा जो आपण अभ्यास करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक एकशे सहा याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये आपल्या मनाला निरंतर नियंत्रणाखाली ठेवण्यासाठी काही अत्यंत बहुमूल्य अशा सूचना केलेल्या आहेत. या सूचना ज्याने आपल्या जीवनामध्ये अंगीकारल्या ना सज्जनो, त्याच्यासाठी परमार्थ हा वेगळा उरतच नाही. समर्थांनी आचरण शुद्धीसाठी काही महत्वाच्या टप्प्यांचं चिंतन आपल्या समोर ठेवलं. पहिली गोष्ट, विवेके क्रिया आपुली पालटावी. विवेकाने आपली क्रिया बदलावी. जी क्रिया आम्हाला भगवंतापासून दूर नेते अशा क्रियांना बदलून अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. अत्यंत आदराने आपण शुद्ध क्रियेचा मार्ग चालावा.
आणि त्यासाठी काय करावं? जनी बोलण्यासारिखे चाल बापा. आपण आपल्यातला दंभ, आपल्यामध्ये असलेली ही डुप्लिकेट वृत्ती ही काढून टाकावी. ही प्रामाणिकता भगवंताला अत्यंत आवडते. आणि अशा पद्धतीने जो जीवन जगतो त्याला मना कल्पना सांडी संसार तापा या अवस्थेमधून स्वाभाविकपणे मुक्ती मिळते. आपण गेल्या श्लोकाच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाचं सूत्र चिंतनाला घेतलं की मनुष्याच्या जीवनामध्ये जिथं समाधान आहे तिथं संसार तापाला जागाच उरत नाही. पण गंमत अशी आहे की या समाधानाला प्राप्त करण्यासाठी एक तर अंतरंगाची अवस्था समर्थांनी सांगितली, पण त्याचबरोबर आम्हाला जे बहिरंगाने या प्रपंचामध्ये राहावं लागतं त्या प्रपंचामध्ये असताना आमचं समाधान कसं आम्ही टिकवावं हे समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये समजावून सांगतायत. काय म्हणतायत समर्थ माऊली? बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा. आपल्या जीवनामध्ये आपण नित्य नेमाने स्नान संध्यादिक धर्म विधी आपण जरूर अत्यंत आदराने आचरण करावेत. आता इथं स्नान संध्यादी विधी हे जेव्हा समर्थ सांगतात तेव्हा त्याला आपण थोडंसं व्यापक करून त्याचा विचार करूयात. याचा अर्थ आपल्या जीवनामध्ये उपासनेचं अधिष्ठान आपण ठेवावं. बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा. आणि एकनिष्ठ या शब्दाचा अर्थ आहे अत्यंतिक श्रद्धेने, तिथं निष्ठापूर्वक त्या उपासनेमध्ये आपण स्थिर व्हावं. मग काय होतं? विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. आपण या सगळ्या गोष्टी करत असतानाही आपलं मन बऱ्याचदा भरकटतं. आपण अशा ठिकाणी जाऊन येतो जिथं खरं तर त्या व्यक्तीने जाणं योग्य नाही, परंतु मन आपलं तिथं पोहोचतं. मग अशा वेळेला त्या मनाला विवेकाचा लगाम घालावा. आणि जिथं जिथं जाऊन आपलं मन भ्रष्ट होतंय अशा गोष्टींच्या पासून मनाला आपण परावृत्त करावं. विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. आणि दया सर्वभूती जया मानवाला. आपण याचं चिंतन काही श्लोकांच्या पूर्वी केलंच की मनुष्य ज्याला हा राम प्राप्त करायचा आहे ना, त्याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा सद्गुण असावा लागतो आणि ते म्हणजे समत्वाने या जगाकडे पाहण्याचा. दया सर्वभूती जया मानवाला, जो अत्यंत प्रेमभावाने आदराने सर्वांशी आपला व्यवहार ठेवतो. आणि समर्थ म्हणतात सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. आता इथं हा निवाला शब्द समर्थांनी आणलाय. निवाला याचा अर्थ समाधान.
समाधान कोणाला होतं? सदा प्रेमळू, जो निरंतर या सृष्टीवरती प्रेम करू शकतो, सदा प्रेमळू, भक्तिभावे. बघा, भक्ती करणं याचा अर्थ केवळ मूर्तीपूजा नाही. भक्तीचा खरा अर्थ आहे निरतिशय प्रेम. ज्याच्या हृदयामध्ये त्या प्रेमाचा आविष्कार झाला ना, त्याला समाधानाची वेगळी व्याख्याच सांगावी लागत नाही. पण गंमत अशी आहे की आम्ही ह्या ज्या स्थिती दिलेल्या आहेत या स्थितींना आपल्या आचरणामध्ये उतरवू शकत नाही आणि त्यामुळं आम्हाला समाधानाचा शोध लागत नाही. समाधानाचा शोध या संतांनी लावला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर म्हणतात, मी आयुष्यभर समाधानाचा शोध घेतला आणि मला ते समाधान भगवंताच्या नामामध्ये सापडलं. सज्जनो, भगवंताचं नाम हीच स्नान संध्या आहे. आपण संध्येमध्ये काय करतो? भगवंताची नामच घेतो ना वेगवेगळी. मग नामस्मरण हा जर संध्येचा अविभाज्य घटक आहे तर गुरुंनी दिलेलं हे भगवंताचं नाम यामध्ये संध्या अंतर्भूत नाही का? मग ही संध्या अर्थातच हे भगवंताचं नामस्मरण आपण एकनिष्ठेने करावं. बघा बघा संतांनी तर आम्हाला मोकळीक दिली आहे की जाता येता उठता बसता जसं पाहिजे तसं देह व्यापारात तुम्ही नामस्मरण करा, ठीक आहे, हे संतांचं औदार्य आहे. पण मी आपल्याला हात जोडून विनंती करतो सज्जनो, बघा, एखाद्या व्यक्तीने आपल्याला त्याची बहुमूल्य गोष्ट दिली आहे तर तुम्ही त्या व्यक्तीची ती बहुमूल्य गोष्ट अशीच चालता येता बसता कसंही हाताळाल का हो? किंवा आणखीन एक तुम्हाला उदाहरण देतो. एखादा विद्यार्थी आईला म्हणाला की मी अभ्यास करीन, पण येता जाता उठता बसता जसा जमेल तसा अभ्यास करीन, झोपून अभ्यास करीन. तर आई काय करते? दोन धपाटे मारेल बघा. पहिले इथं मांडी घालून बस आणि एक तास उठलास तर याद राख. आता या जुन्या शिस्तीच गेल्या हो आपल्याकडून, होय की नाही? मला असं वाटतं की परमार्थामध्ये देखील गुरूंनी आम्हाला सांगितलंय, ठीक आहे तुम्ही कुठं पाहिजे तिथं नामस्मरण करा, परंतु जर आम्ही चांगले विद्यार्थी असूत तर आम्हाला ठाईच बैसोनी करा एकचित्त आवडी अनंत आळवावा या भूमिकेला जायलाच हवं. मांडी घालून एकनिष्ठतेने एकाग्र भावनेने काही काळ तरी भगवंताचं नामस्मरण आम्हाला केलं पाहिजे. ही बहुमूल्य गोष्ट दिली आपल्याला गुरूंनी, जेथे नाम तेथे माझे प्राण. ही जर आपल्या सद्गुरूंनी दिलेली प्राणरूपाने नाम वस्तू आहे तर मग आपण ती एकाग्रचित्तेने सेवन नको का हो करायला?
अशा पद्धतीने तुम्ही अत्यंत एकनिष्ठतेने स्नान संध्या तर कराच, पण नामामध्ये एक आणखीन आपल्याला सवलत अशी आहे की स्नान केलं असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही नाम घेऊ शकता. त्यामुळं हे एक प्रकारे या संध्येचा देखील एक अत्यंत सुधारित आणि आणखीन आपल्याला जवळ वाटणारा टप्पा आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा. जेव्हा समर्थ आम्हाला हा उपदेश करतात त्यावेळेला त्यांना देखील हेच अभिप्रेत आहे की सकाळी शांत एकाग्र भावनेने आपण भगवंताचं काही वेळ तरी नामस्मरण करावं. आजच्या काळातले नाम योगी सत्पुरुष श्री प्रेमानंद महाराज म्हणतात, चोवीस तासामध्ये चोवीस मिनिटं भगवंतासाठी काढा, चोवीस मिनिटं एकाग्र चित्ताने नामस्मरण करा. बघा, याचे फायदे अनेक आहेत. काय होतं माहिती का, आम्ही इतकं आजच्या काळामध्ये डिस्ट्रॅक्शन्समध्ये वाहून गेलो आहोत ना की आम्ही एकाग्र चित्तच करायला विसरलोय. कधी आपण कुठल्याही गोष्टीच्या शिवाय शेवटचे कधी बसलेलो आहोत? एक तर आपल्या हातामध्ये तो सतत मंथरारूपी मोबाईल लागतोच आम्हाला, नाहीतर टीव्हीचा रिमोट लागतो, नाहीतर लॅपटॉप लागतो, नाहीतर बोलायला कोणीतरी लागतं. आपल्या मनाला अशा रीतीने आपण अशा सवयी लावून ठेवल्या आहेत की ते कधीच एकटं राहू शकत नाही. मग नामसाधना काय करते, एकनिष्ठतेने जेव्हा तुम्ही करता तेव्हा मनाला एक प्रकारे स्वावलंबन देते की तुला कुठल्याही आधाराशिवाय उभं राहायचंय. जोपर्यंत आम्ही आपल्या मनावरती नियंत्रण मिळवण्यासाठी हा अभ्यास करत नाही सज्जनो, तोपर्यंत मन हे आम्हाला नेहमीच बेचैन करत राहतं. कारण त्याला सतत आधार पाहिजे, अवलंबन पाहिजे. त्याला अवलंबन पाहिजे ना, तर हातामध्ये जपाची माळ घ्या, त्याचं अवलंबन त्याला द्या. या एकाग्रतेने, या उपासनेने आपण चालू लागलो की मग आपल्या मनाला एक शिस्त लागायला लागते. पण आपलं हे मन कसं आहे, मन वढाय वढाय, आपण बघतो ना ते मन इतकं चंचल आहे. बघा, आपण एखाद्या मिठाईच्या दुकानामध्ये जर कधी गेलो जुन्या काळच्या, तर त्या मिठाईच्या दुकानामध्ये कधी कधी माशा असतात बघा आत, आणि त्या मिठाईवरती माशी बसलेली असते. त्या माशीला आपण हाकललं की ती बाहेर जाते आणि बाहेर कदाचित एखाद्या उकिरड्यावरती देखील ती सहज जाऊन बसते. ती माशी हे जाणत नाही की आपण आता मिठाई खाल्ली आणि आता आपण क्षणामध्ये इथं उकिरड्यावर येऊन बसलो. सज्जन, ही माशी दुसरी तिसरी कोणी नसून आपलं मन आहे बघा. या मनाला देखील या माशीसारखं आपण नामामध्ये आहोत म्हणजे अर्थात एक प्रकारे मिठाईचं सेवन करतोय आणि क्षणामध्ये आपण कुठल्या तरी अशा विषयामध्ये जातोय जे स्थान भ्रष्ट आहे. अशा ठिकाणी आपलं मन जाऊन बसतंय आणि दोन्ही ठिकाणी ते तेवढ्या सहजतेने रमतंय. हे असं तर चालणार नाही. या मनाला शिस्त तर लावलीच पाहिजे ना. मग त्यासाठी एकाग्र बुद्धीने आपण नामस्मरण करायला लावावं. त्या नामस्मरणामधूनच आपला विवेक जागृत होतो.
त्या मनाला आपण स्थानभ्रष्ट अशा गोष्टींपासून लांब ठेवावं. यासाठी काही युक्त्या संतांनी सांगितलेल्या आहेत. एक युक्ती अशी आहे की डोळ्याच्या समोर, भले आपण बंद डोळ्यांनी जप करत असाल तरी मन तर आपलं फिरणारच. मग या बंद डोळ्यांच्या समोर आपल्या आराध्याचं रूप किंवा त्याचं नाम आपण बंद डोळ्यांनी पाहत राहावं आणि त्याला आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये एकच विनंती करावी, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे, पांडुरंगा आवडे हे रूप, गोजिरे सगुण आवडे हे रूप. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी या पांडुरंगालाच विनंती केली की आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. आणि शेवट किती गोड म्हणतात, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळे, पुरवावी आळी पांडुरंगा. आमची ही इच्छा पुरव, आता आमच्या डोळ्यासमोरून तू ओझरच होऊ नकोस. सज्जनो, नामस्मरणामध्ये एकाग्रता साधून आपल्या मनाला रूपाचं किंवा नामाकाराचं अवलंबन जर आपण दिलं ना, तर आपलं मन हे सैरभैर होण्याची सवय सोडू लागतं. बघा, मन जाईल ठीक आहे, पळेल काही दिवस, पुन्हा त्याला आपण बळजबरीने आणावं, पुन्हा तिथं लावावं. जसं बघा, लहानपणी शाळेत जाताना मुलं आरडाओरड करतात, कित्येक जण तर लाथा झाडू लागतात. मग त्यांच्या आया काय करतात, त्यांना उचलतात आणि बाईंच्या हातात देतात, बाई दरवाजा लावून घेतात. ते भोकाड पसरतं. किती दिवस पसरेल? काही दिवस, काही आठवडे. पण त्याच्यानंतर एकदा का त्याला कळालं की इथं पर्याय नाहीये, मग गपचूप जातं. मनाला देखील आम्ही जर तशी सवय लावली ना, तर विवेके मनावरी स्थान भ्रष्टा, ते जाऊच शकत नाही तिथं. तुम्हाला आतूनच कळू लागतं की अरे नाही नाही, हे करणं योग्य नाही बरं, हे जाणं योग्य नाही बरं. हा सगळा आतमधला खेळ सुरू होतो बघा मनाचा. आणि सगळं दुःख आहे ना तिथं आहे आपलं. एकदा का ती नस आम्हाला साफ करता आली ना सज्जनो, तुमच्या आतमध्ये क्रांती होते.
दया सर्वभूती जया मानवाला. त्याच्या मनामध्ये स्वाभाविकपणे दया उत्पन्न होती सगळ्यांच्या बद्दल. आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती. हे काय आहे? ही दया सर्वभूती जया मानवाला अशी अवस्था आहे बघा. हे भजनानी होऊ शकतं. माझे समर्थ म्हणतात, ध्यान करू जाता भान हरपले, सगुणही झाले गुणातीत, जेथे पाहू तेथे राघवाचे रूप. सगळीकडे तो माझा राघवच भरून उरलाय. माझे ब्रह्मचैतन्य म्हणतात, जनी वनी माझा आहे रघुनाथ, भक्तांचे रक्षण करीत असे. तो राम जनावनामध्ये सर्वत्र भरून उरलेला आहे. माझे जनार्दन स्वामी पांडुरंगाकडे विनंती करतात की बैसोनी हृदयी बोलवी उत्तरे, जेणे हा संसार सार होय. ऐसी दृष्टी करी पहावा श्रीहरी अखंडित. सर्वत्र तो श्रीहरी दिसावा अशी दृष्टी करून टाक. सज्जनो, जेव्हा या दृष्टीमध्ये हा भेद होतो ना, तेव्हा आम्हाला दया, सदा दयाळू ही जी वृत्ती आहे ती स्वाभाविकपणे प्राप्त होते. सदा प्रेमळू ही जी आपली अवस्था आहे, ही जी समर्थांना अभिप्रेत असलेली अवस्था आहे, ती प्राप्त होते. कारण तिथं आम्हाला प्रत्येकामध्ये रामच दिसू लागतो बघा. आम्ही त्याच्या या गुणविशेषांवर प्रेम करत नाही, त्या प्रत्येक चराचरातल्या जीवामध्ये तो राम दिसू लागतो. आमचे रामानंद महाराज म्हणून जालन्याचे एक फार थोर संत ब्रह्मचैतन्य संप्रदायामध्ये होऊन गेले. त्या रामानंद महाराजांनी अनेक चातुर्मास केले. त्यापैकी एका चातुर्मासामध्ये अशी अवस्था होती की त्या वनराईमध्ये जिथं ते चातुर्मास करत होते, अनेक त्यांचे तिथं शिष्य देखील होते, ते देखील त्यांच्याबरोबर चातुर्मासात असायचे. त्या वनातून एक हरिण रामानंदांच्या पायाशी येऊन बसलं आणि जे आलं ते चार महिने त्यांच्याच जवळ राहिलं बघा. त्यांच्या पायाशी बसून ते जे काही सांगत असायचे ते निमूटपणे ऐकत असायचं. अनेकदा त्यांच्याच पायावरती डोकं ठेवून झोपायचं. हे सगळं काय होतं, या संतांची आतमधली जी अवस्था असते ना, ती प्राणी मात्रांना कळते. श्री महाराजांच्याकडं गोंदवल्याला एखादी बाळंतीण झालेली बाई आपलं पाच सहा महिन्याचं मूल जेव्हा घेऊन यायचं, जेव्हा ते आईला ओळखायचं चांगलं, आणि मग ती बाळंतीण झालेली बाई आपल्या मुलाला महाराजांच्याकडे द्यायची आणि काय गंमत व्हायची, महाराज त्या मुलाला खेळवता खेळवता ते मूल आईकडे जायला तयार व्हायचं नाही, आईकडे दिलं की ते भोकाड पसरायचं आणि महाराजांच्याकडे आलं की शांत व्हायचं. काय असतं हे, काय त्यांच्या स्पर्शामध्ये.
दया सर्वभूती जया मानवाला. सज्जनो, ज्याचा असा हा वासना क्षय झालाय, ज्याचा अहंकार संपलाय ना, त्याच्याजवळ हे असे बालगोपाळ रमतात. त्याच्या आजूबाजूला प्राणी मात्र येऊन शांत होतात. अहो, तो निवाला आहे ना, तो समाधान आहे ना, ते समाधान संसर्गजन्य आहे. संताच्या ठाई जाऊन आम्ही का जातो प्रापंचिक त्याच्याजवळ? हरिपाठामध्ये प्रपंची निमाले साधू संगे अशी ओळ माऊली गाते. काय होतं, आमच्यासारखे प्रापंचिक त्रस्त असतात. असे त्रस्त जीव जेव्हा साधूच्या चरणी जातात ना, तेव्हा त्या समाधानाने, त्या समाधानामुळं त्यांचा देखील अंतःकरणामध्ये असलेला भार हलका होतो. म्हणून आम्हाला वारंवार गुरुचरणांची आठवण येते, वारंवार तिथं जावंसं वाटतं. सज्जनो, समाधान ही एक फार मोठी भगवंताची देणगी आहे आणि ती देणगी प्राप्त करण्यासाठी उपासनेचं बळ असायला हवं, मनावरती संपूर्ण नियंत्रण असायला हवं. स्थानभ्रष्टापासून मनाला नियंत्रित करण्याचा विवेक आपल्याला ठेवावा लागतो. आणि दया सर्वभूती जया मानवाला अशी त्याची अवस्था असावी लागते. त्याची केवळ करुणा वाहत असते, करुणा निरंतर तो त्या करुणेने भरलेला असतो. सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला अशी त्याची अवस्था. सज्जनो, समर्थांनी एका श्लोकामध्ये आपल्याला साधूचं हृदय जणू काही उलगडून सांगितलेलं आहे. त्या भक्तिभावाच्या या भूमिकेमध्ये तो या सर्व चराचरावरती केवळ प्रेम करू शकतो, केवळ प्रेम. महाराज म्हणायचे, बर्फामधून पाणी काढून टाकलं तर जसं त्याचं अस्तित्व संपतं, त्याप्रमाणे माझ्यातलं प्रेम काढून टाकलं तर मी नाही. बघा, परमार्थाचा हा एक फार मोठं मोजमाप आहे. आपण नाम किती घेता हे महत्वाचं आहेच, त्यात काही शंका नाही. पण बघा, औषध पोटात गेल्यानंतर त्या औषधाने रोग किती बरा झाला हेही बघायला पाहिजे ना. तर तुम्ही हा रोग आपला किती गेलाय बघा. आल्या गेलेल्याच्या विषयी मत्सर किती राहिलाय, द्वेष किती राहिलाय, दुसऱ्याचे दोष किती दिसतायत. आपण प्रेमळ होऊ शकतो आहोत का? आपल्याला प्रत्येकाच्या विषयी दया वाटू शकते का? हे निकष आपण नामस्मरणाला लावा, साधनेला लावा. आणि त्या निकषांच्या आधाराने उपासनेमध्ये आपण निरंतर राहिलो की ही अवस्था हळूहळू आपल्या चित्तामध्ये प्रगटू लागते. असं हे सज्जनो साधू हृदयाचं चिंतन समर्थ आपल्याला सांगतायत. आपले अभिप्राय, आपली मतं, आपलं चिंतन देखील जरूर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहित राहा. हा आपला संवाद चालू राहू जाऊ द्या, जेणेकरून या मनामध्ये पडलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या गुंत्यांना आपण सोडवू शकू. आता आपण उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय जय जय.